केंद्र सरकारने देशात जातनिहाय जनगणना करण्याची घोषणा केली असली तरी प्रत्यक्ष जनगणनेच्या सूचीत ओबीसी म्हणजेच इतर मागासवर्गीय समाजाचा स्पष्ट उल्लेख नसल्याचा गंभीर आरोप राष्ट्रीय ओबीसी महासंघाने केला आहे. या प्रकारामुळे ओबीसी समाजात तीव्र नाराजी व्यक्त होत असून केंद्र सरकारच्या भूमिकेवर प्रश्नचिन्ह उपस्थित केले जात आहे. राष्ट्रीय ओबीसी महासंघाच्या वतीने दिलेल्या माहितीनुसार, भारत सरकारच्या राजपत्रात अनुसूचित जाती आणि अनुसूचित जमाती यांचा स्पष्ट उल्लेख करण्यात आला आहे. मात्र ओबीसी समाजासाठी स्वतंत्रपणे उल्लेख न करता केवळ ‘अन्य’ असा शब्द वापरण्यात आला आहे. यामुळे ओबीसी समाजाची स्वतंत्र ओळख धूसर होत असून जातनिहाय जनगणनेचा मूळ उद्देशच बाधित होण्याची शक्यता वर्तवली जात आहे. या पार्श्वभूमीवर आज राष्ट्रीय ओबीसी महासंघाचे महासचिव सचिन राजूरकर यांच्या नेतृत्वाखाली शिष्टमंडळाने जिल्हाधिकारी कार्यालयात निवेदन सादर केले. या निवेदनातून केंद्र सरकारने जनगणनेच्या राजपत्रात तात्काळ दुरुस्ती करून ओबीसी समाजाचा स्पष्ट आणि स्वतंत्र उल्लेख करावा, अशी ठाम मागणी करण्यात आली आहे. सचिन राजूरकर यांनी यावेळी सांगितले की ओबीसी समाज हा देशातील मोठा घटक असून त्यांचा उल्लेख अन्य म्हणून करणे अन्यायकारक आहे. जातनिहाय जनगणना ही सामाजिक न्यायासाठी महत्त्वाची असताना ओबीसींचा स्पष्ट उल्लेख न केल्यास त्याचा थेट फटका धोरण निर्मिती आणि आरक्षणाच्या अंमलबजावणीवर बसेल. राष्ट्रीय ओबीसी महासंघाने सरकारला इशारा देत म्हटले आहे की जर लवकरात लवकर राजपत्रात आवश्यक दुरुस्ती करून ओबीसी समाजाचा स्पष्ट उल्लेख करण्यात आला नाही, तर राज्यभर आंदोलन छेडण्याचा पर्याय खुला ठेवला जाईल. या मुद्द्यावर ओबीसी समाजातील विविध संघटना एकवटत असून आगामी काळात हा प्रश्न अधिक तीव्र होण्याची चिन्हे आहेत.
आम्ही आज चंद्रपूर जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये राष्ट्रीय ओबीसी महासंघातर्फे निवेदन दिलं होतं की केंद्र सरकारने 22 जानेवारीला जे भारत सरकारचं राजपत्र काढलं, 33 प्रश्नावली निर्माण केली, त्याच्यामध्ये 12व्या क्रमांकावर अनुसूचित जाती, जमाती आणि अन्य असा उल्लेख केला आहे. या राजपत्राचा आम्हाला आक्षेप आहे, कारण केंद्राचे मंत्री अश्विन, रेल्वे मंत्री यांनी जेव्हा प्रेस कॉन्फरन्सला असं सांगितलं की यावर्षी जात निहाय जनगणना होणार आहे, म्हणून आता जेव्हा आम्हाला अधिसूचना आमच्या हातात पडली, त्याच्यामध्ये जातीचा कॉलम म्हणजे ओबीसीचा कॉलम नसल्यामुळे आज आम्ही आहे निवेदन देत आहोत. या व्यतिरिक्त केंद्र सरकारने जर लवकरात लवकर याच्यावर ॲक्शन नाही घेतली तर देशभरात राष्ट्रीय ओबीसी महासंघ आंदोलन केल्याशिवाय राहणार नाही.